रायगड जिल्ह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादीचा संघर्ष टोकाला पोचला आहे. अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्याविषयी धनंजय देशमुख यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध पेण विधानसभेतील सुधागड पाली येथील शिवसैनिकांनी आक्रमक होऊन थेट महाड येथे जाऊन केला असून, आम्ही आमदार महेंद्र दळवी यांचे भाचे व शिवसैनिक आहोत, आम्ही असे वक्तव्य खपवून घेणार नाही, असे वक्तव्य करणाऱ्याला आम्ही चांगलाच धडा शिकवू, असे संतप्त शिवसैनिक व आमदार महेंद्र दळवी यांचे भाचे Sanjay Mhatre हे महाड येथे जाऊन धनंजय देशमुख यांच्यावर गरजले.
वरून येण्याचं कारण काय आणि काय सांगा?
आम्ही अलिबागवरून नाही आलो, आम्ही आलो पेण पाली मतदारसंघातून आलो आहोत. आम्ही सगळे बाळासाहेब शिवसेना पक्षाचे सर्व शिवसैनिक आहोत आणि आमदार महेंद्र दळवी आणि मानसीताई दळवी यांचे आम्ही सर्व भाचे आहोत. आम्ही जे काय भाचे आमच्याबद्दल त्यांनी कौटुंबिक जे बोललेले आहेत धनंजय देशमुख, त्यांना आम्ही भाचे कंपनी किंवा आम्ही शिवसैनिक का आहोत हे धडा शिकवण्यासाठी आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. तो म्हणाला होता की आम्ही अलिबागला येऊ, तुला अलिबागला यायची गरज नाही, आम्ही महाडमध्ये पोहोचलो आहोत. तुझ्यात जर खरंच दम असेल तर आम्हाला तू चॅलेंज कर, आम्ही तुला कुठेही भेटायला तयार आहोत आणि आम्ही शिवसैनिक का आहोत तो आम्ही नक्की त्यांना धडा शिकू. आपल्याला सांगेन, त्यांनी बोलला की तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झालेत. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून आजपर्यंत कोण आमदार झाला 30 वर्षात दाखवू शकता का तुम्ही? हा, आणि म्हणतात तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून मोठे झाले. तटकरे साहेबांच्या पायाला हात लावून म्हणून माझ्या मामाला जिल्हा परिषदच्या अध्यक्ष होणार होते, त्या बोवल्यावरून त्याही उतरवला, पण नक्की देवाने साथ दिली आणि आज आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी 2 वेळा आमदार आहेत. ही तिथल्या अलिबाग, मुरुड आणि रोह्याच्या सर्व जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. आणि आता ते म्हटले होते की देशमुख की म्हणतात की ही भ्रष्टाचार, अहो भ्रष्टाचार काय सांगता, माजी आमदार जयंत पाटील शेका पक्षाचे यांनी तर त्यांच्या जलसंचयनाचे टेम्पोवर पुरावे आणले होते. हा, टेम्पोवर पुरावे आणले होते, ते पुरावे तुम्ही बघा. भ्रष्टाचार तुम्ही बोलताय, तुमच्या नेत्याचा भ्रष्टाचार बघा. आम्ही कुणाच्या कौटुंबिक बोलू शकत नाही आणि बोलणार पण ही आमची संस्कृती नाही आणि आम्हाला ही शिकवण पण नाही. तुम्हाला जी चुकीची शिकवण आहे ती कोणी सांगितलं त्याचं आम्हाला नाव सांगा, पण आमच्या कुटुंबाबद्दल तुम्ही बोलत असाल तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही शिवसैनिक आहोत आणि त्यांचा भाचा सुद्धा आहोत आम्ही सर्व. तर आणखी तुम्हाला सांगायचं झालं तर ते म्हणतात की पायाला हात लावायचं, तर तटकरे साहेबाई पायाला हात लावलं कोणाच्या, आदरणीय बॅरिस्टर अंतुले साहेब काय केलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं. त्याच्यानंतर शरद पवार साहेब यांच्या पायाला हात लावलं, काय केलं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसलं. ती त्यांची प्रथा असेल, पण आमची ती प्रथा नाही आहे. आम्ही पाठीमागून खंजीर खुपसणारे माणसं नाहीत. जे कोणी आम्हाला जर आमच्या कुटुंबाबद्दल बोलेल त्याच्या आम्ही समोर खंजीर खुपसण्याची ताकद आमच्यात आहे आणि आम्ही शिवसैनिक आहोत. आणि तुम्हाला सांगतो की ह्यांचं जे राजकारण चाललंय हे त्या त्या लेवलला ठीक आहे, पण कौटुंबिक तुम्ही जर आलात तर आम्ही तुम्हाला नक्की सोडणार नाही, याची तुम्हाला आम्ही ग्वाही देतो.
यापुढे तुमची भूमिका काय असणार आहे?
इथे काढ ना थोडं खाली.
यापुढे आमची भूमिका अशी असणार आहे की जर यापुढे आमची भूमिका अशी आहे की समोरचे जर व्यक्तींनी जर ते राजकारणाबद्दल बोलले तर आमच्या काही भूमिका नसणार, पण जर आमच्या कुटुंबाबद्दल बोलले तर आम्ही त्यांना चोप दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्यांना तिकडे यायची गरज नाही अलिबाग पेणमध्ये, आम्ही त्यांच्या घरात घुसून मारण्याची ताकद आमच्यात आहे.
मगाशी तुम्ही बोलले की त्यांच्या घरावरती आम्ही जाऊन त्यांना शोधून घेऊ.
हा, त्यांच्या घरापर्यंत आलो ना आम्ही. महाडमध्ये आले, शिवाजी चौकात इथून जवळच त्याचं घर आहे. त्यांनी चॅलेंज करावं, आम्ही इथपर्यंत आलोय तर त्यांनी चॅलेंज करावं, आमच्या इथे या, बघा तो जातोय काय, चांगल्या घरात देऊ आम्ही, तेवढी ताकद आमची आहे. फक्त आम्ही कोणाच्या नादाला लागत नाही आणि आमच्या नादाला लागू नका, हे तुम्हाला आम्ही इशारा देतो. आम्ही तुम्ही राजकारण करता, तुमच्या टप्प्यावर पल्ल्यावर तुम्ही राजकारण करा. आम्ही गलिच्छ घाणेरडं राजकारण आमच्या नेत्याने आम्हाला शिकवले नाहीत. आमच्या इथले भरत शेठ असतील, आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी असतील, आमदार थोरवे साहेब असतील किंवा आमचे इतर नेते, आमचे तालुका प्रमुख रवी देशमुख असतील, आमचे समन्वयचे अध्यक्ष राजेंद्र राऊत असतील, आमचे अनुपमदादा कुलकर्णी असतील, आमचे विभाग प्रमुख असतील आणि सर्व शिवसैनिक असतील, आम्हाला शिकवणच अशी आहे की बाबा कुणावर आपण स्वतःहून अंगावर जायचं आणि जो अंगावर आला त्याला शिंगावर घेतल्याशिवाय राहायचं नाही.
जे शिवसेनेचे पेण सुधागड मधले आहोत ते इथे येऊन त्यांचा देशमुखांचा आम्ही इथे निषेध करतोय, कारण त्यांनी वैयक्तिक पातळीवर बोलायला नकोय. त्यांना जी हिंमत असेल तर त्यांनी राजकारणावर बोलावं आणि पायाला हात लावून कोण कोणाच्या किती मोठं झालं आणि ज्यावेळी वेळ येते त्यावेळी कोण कोण कोणाच्या पायाला हात लावतात हे अख्ख्या रायगड जिल्ह्याला माहिती आहे. आणि किंवा कोण कोणाच्या पायात खंजीर खुपसला याच्याबद्दल Sanjay Mhatre यांनी पण आढावा घेतला, अनुपम कुलकर्णी बोलले. तर त्यामुळे त्यांनी आता शाण्याला शब्दाचा मार हा समजावा. आम्ही त्यासाठी इथं जरी आलेलो असतो आणि मगाशी आमच्या एका पत्रकार मित्रांनी विचारलं तुम्ही त्यांच्या घरापर्यंत जाणार का, तर एवढा घाणेरडं पण करण्याची आम्हाला आवश्यकता नाहीये. परंतु आम्ही महाड शहरामध्ये आलेलो आहे आणि हा एवढा इशारा त्यांना काफी असं त्यांनी समजावं, नाहीतर इथलं प्रत्येक शिवसैनिक आमच्या पेण सुधागडमधला असेल, अलिबाग मतदारसंघातला असेल आणि त्याच्यापेक्षा खुद्द महाड भूमीतला असेल, तेच त्यांना उत्तर देऊ शकतील. आणि त्यामुळे त्यांनी कालपर्यंत परवापर्यंत जे बोलले वैयक्तिक त्यांनी आता तिथेच थांबावं आणि हिंमत असेल तर प्रवक्ता म्हणून राजकीयदृष्ट्या बोलावं. मग त्याच्यावर आम्ही कित्येक कार्यकर्ते असे प्रवक्ते नसलो तरी आम्ही आमच्या पद्धतीने उत्तर देऊ. महेंद्र शेठ तर खूप दूर राहिले, परंतु आमच्यासारखे अनेक पदाधिकारी आहेत जिल्ह्यातले का ते त्यांना त्यांचं उत्तर देतील. त्यामुळे त्यांनी आता ह्याच्यातून धडा घ्यावा आणि आजच इथे फुल स्टॉप घ्यावा. महेंद्र शेठ दळवी असतील, भरत शेठ असतील किंवा आमच्या महेंद्र थोरवे असतील किंवा सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, यांच्याबद्दल बोलताना अतिशय जबाबदारीने बोलावं आणि त्यांचं त्याबद्दल कालच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी इथे महाडमध्ये आलेलो आहोत, याची त्यांनी माहिती घ्यावी आणि दखल घ्यावी.